तर मोठी उकळी काढल्यानंतर मी एक 3-4 मिनिटे बारीक गॅसवरती ठेवलं होतं वरण. किती सुगंध छान येतोय आणि मस्त असं झालंय आपलं वरण, तुम्ही ते बघू शकता. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की वरण बनवून बघा, खूप छान होतं. तर आता मी मगाशी सांगितलेल्याप्रमाणेच म्हणजे भात आणि डाळ लावली होती. तर आता मी काढून घेते, बघा खूप छान दिसते. डाळ नेहमी अशी शिजवायची म्हणजे खाताना चवही छान लागते. ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात प्रथम तुमचे पुन्हा एकदा आभार मानते की वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ बघताय त्यासाठी. तर आज एकदम सोप्या पद्धतीने मी वरण बनवणार आहे, पण चवीला खूप चविष्ट लागतं असं वरण बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता आपण वरण बनवायला सुरुवात करूया. तर इथे वरण बनवण्यासाठी एक वाटी मी तूर डाळ आणि म्हणजे आता ही तूर डाळ किती असेल, अर्ध्या वाटीला जास्त आहे तेवढी, म्हणजे चतकोर थोडीशी 1 2 3 चमचे ह्याच्यात मुगाची डाळ टाकली आहे. बाकी पूर्ण मी तुरीची डाळ घेतली, स्वच्छ निवडून घेतली. आणि माझ्याकडे मोठा कुकर असल्यामुळे मी काय करणार आहे, डाळ भात एकत्रच करणार आहे. त्यासाठी मी कुकर लावून घेणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं इथे 2-3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. त्यानंतर इथे एक टोमॅटो कापून घेतलाय मी आणि स्वच्छ धुवून घेतलाय, म्हणजे कापायच्या आधीच. एक 3 मिरच्या घेतल्या होत्या, असे लांब लांब तुकडे करून घेतलेत मिरचीचे. तरी डाळ धुतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे टोमॅटो, मिरची आणि थोडंसं तेल ह्याच्यात टाकायचंय आणि कुकर म्हणजे गॅसवरती आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर आता मी डाळ धुवून घेते. तर इथे मी डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली आणि कुकरमध्ये पाणी टाकले. म्हणजे आपल्याला आता कुकर लावायचं त्यासाठी एक ग्लासभर पाणी टाकले मी आणि भातही लावणार आहे त्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि भाताच्या मापाने मी पाणी घातले, त्याच्यात मीठ वगैरे टाकले. तर आता डाळीत आपल्याला काय करायचं, पाणी घालायचं. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की वरण बनवून बघा, खूप छान होतं. काही वेळी काय होतं, मुले टोमॅटो वगैरे आपण जेव्हा फोडणीला वरण टाकतो तेव्हा टाकला तर काढून टाकतात, नको म्हणतात. तर असं केल्याने म्हणजे ते काढूनही टाकणार नाही. तर आता ही मिरची आणि टोमॅटो आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे आणि एकदम थोडंसं आपल्याला त्याच्यात तेल टाकायचं आहे, म्हणजे काय होतं डाळ आपली उतू जात नाही. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, निम्मं मीठ आत्ता घालायचं आहे, निम्मं मीठ आपल्याला फोडणी दिल्यानंतर. याने काय होतं डाळीला चव छान येते. आणि छान असं मिक्स करायचं आणि झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने मी मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घेतलेत बघा. अशी डाळ शिजवून घेतली आपली, जास्त गाळ केली नाही, थोडीशी अशी डाळ डाळ दिसली ना म्हणजे चव छान लागते. तर आता इथे घोटायची वगैरे गरज नाही, जर तुम्हाला म्हणजे ही असे मिक्स करायची असेल तर तुम्ही अशी केली तरी चालेल, पण मी करणार नाही. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचंय, कोथिंबीर घेतली अशी बारीक अशी चिरून, लसणाच्या पाकळ्या घेतली चेचून आणि कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि हिंग लागणार आहे आपल्याला. तर आता गॅसवरती कढई ठेवली, एक 1.25 चमचा तेल घातले मी कढईत. तेल चांगलं गरम होऊन द्यायचे. तर आता आपलं तेल चांगलं गरम झाले, त्याच्यात टाकायची मोहरी, एक अर्धा छोटा चमचा. मोहरी छान फुलली की जिरे टाकायचे लगेच आणि लसूण आणि कढीपत्ता. तर आता छान रंग आलाय आपल्या लसणाला, म्हणजे लसूण छान भाजलाय. तर थोडासा हिंग टाकायचा, हिंग लगेच टाकला तर काय होतं, करपल्या जातो. आणि थोडीशी कोथिंबीर आणि हळद, छान असं मिक्स करून घेते. हे सगळं मध्यम गॅसवरती करायचंय. आणि आता ही आपण शिजवून घेतलेली डाळ. तर इथे मी डाळ घातल्यानंतर म्हणजे पाहिजे तेवढं एक 4 जणांना पुरेल असं वरण केलंय मी, तेवढं पाणी घालून घेतले. आणि पाणी आपल्याला कोमट ओतायचंय, थंड पाणी मी ओतलं नाही. आणि राहिलेली थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं आता चवीपुरतं मीठ घालायचंय. आपण मगाशी थोडं मीठ घातलं होतं, हे लक्षात ठेवायचं, नाही तर वरण आपलं खारट होईल. तर इथे बघा वरण घातले, सॉरी मीठ टाकले. आणि ह्याला 1-2 मिनिटं छान अशी उकळी काढून घ्यायची मध्यम गॅसवरती. तर अशा पद्धतीने आपलं वरण झाले, तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर मोठी उकळी काढल्यानंतर मी एक 3-4 मिनिटे बारीक गॅसवरती ठेवलं होतं वरण. किती सुगंध छान येतोय आणि मस्त असं झालंय आपलं वरण, तुम्ही ते बघू शकता. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की वरण बनवून बघा, खूप छान होतं. तर आता मी मगाशी सांगितलेल्याप्रमाणेच म्हणजे भात आणि डाळ लावली होती. तर आता मी काढून घेते, बघा खूप छान दिसते. डाळ नेहमी अशी शिजवायची, म्हणजे खाताना चवही छान लागते.